सोलापूर जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेले सोलापूर अक्कलकोट रोड वडील वळसंग बाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटुश वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री शब्र विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात त्यांच्या हस्ते माजी आमदार विश्वनाथ चाकोते यशराज कन्स्ट्रक्शन सोलापूरचे यश डोंगरे वळसंगचे सरपंच जगदीश आणटत माजी सरपंच श्री शैल दुदगी महाराष्ट्र बँकेचे झोनल मॅनेजर संजीव कुमार वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सांगले आर्किटेक्चर संतोष भंडारे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे अशी माहिती संचालक सुनील बाबा नगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली नमस्कार मी सुनील बाबा नगरेंगा उद्या उद्घाटन केलेले आहे ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांच्या अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेले आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे मल्टी लँड राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीच्या इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे लोकांचा जे काय आपल्याला आत्तापर्यंत आहे आशीर्वादामुळे वळसंगवाडा एवढं मोठी एक नावाजलेलं हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेले आहे वळसंगवाडा टोटल तीन प्रकार फेजमध्ये आम्ही चालू केलो स्टार्टिंग वळसंगवाडाची दोन हजार तेरा ते आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत प्रवास सुरू होता पहिला फेजमध्ये रेस्टॉरंट ए सी डायनिंग हॉल आणि भारतीय बैठक जेवण असं प्रकार आहे दुसरा फेजमध्ये आहे तो आ, पार्टी लॉन आणि यात्री निवास आहे आणि आता जे उद्घाटन आहे तिसऱ्या फेजची फंतुस या नावाने वॉटर पार्क निर्मिती केलेलं के आहे ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार मुंजकार आणि डोहाळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो आणि ह्याच्या आजूबाजूचं पस्तीस गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं अधिक आपल्याला अजून ग्राहकांची वाढ होईल के water, आ, water ले ले ते एवढं सांगून मी वॉटर पार्कचे काय चार्जेस असतील तर वॉटर पार्कचे चार्जेस बघा जे हाफ तिकीट आहे साडेतीन फुटपर्यंत ताण साडेतीन फूटपर्यंत त्यांना आम्ही चारशे रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते सहाशे रुपये त्याच्यामध्ये नाश्ता जेवण आणि वॉटर पार्क असं सगळं राहील या वॉटर पार्क मध्ये रेन डान्स मल्टीस्लाइड्स बुल राइड्स, बाइक राइड्स यांसह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधा असणार असून सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले या पत्रकार परिषदेस बमलिंग चिट्टे उपस्थित होते